आणि आता आपण पाहत आहोत सर्वात मोठी बातमी. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे पुन्हा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून राजकीय समीकरण बदलल्यानं आता भाऊसाहेब वाकचौरे यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचं नुकतंच जाहीर केल्यानं शिर्डी लोकसभा निवडणूक मोठी रंगणार असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. शिर्डी येथील वाकचौरे यांच्या निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आपण अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अकोले तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, राहता तालुका असेल, श्रीरामपूर तालुका असेल किंवा कोपरगाव तालुका असेल, नेवासा तालुका असेल किंवा राहुरीचा काही भाग असेल, या सर्व तालुक्यांमध्ये जन्मानं तुम्ही याच मतदारसंघाचा, नोकरीच्या निमित्तानं तालुका पंचायत अधिकारी, गट विकास अधिकारी, बी डी ओ म्हणून, जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून, सात वर्ष साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीत जनतेनं निवडून दिल्यानंतर आपला माणूस आपल्यासाठी भूमिका घेऊन जनतेत गेलो, ती सिद्ध करणारा म्हणून, आपल्या मान आपला माणूस म्हणून ज्या पद्धतीनं भूमिका केली खासदार म्हणून ती आपल्या समोर आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मला वेगळ्या कारणाने, खरं म्हणजे जनतेनं इच्छा नसतानाही जनतेच्या मनाविरुद्ध जे निवडणुकीत झालं त्याची चर्चा करण्याची गरज नाही, परंतु दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत आज गेली पाच वर्ष मी जनतेमध्ये ज्या पद्धतीनं वावरतो आहे, सुखादुःखात रममाण आहे, समरस आहे, तो आज तागायत मी आहे. आणि म्हणून या सर्व कालखंडाचा विचार करता गेल्या पाच वर्षामध्ये जनतेमध्ये ज्या पद्धतीनं फिरलो वावरलो त्या पद्धतीचा विचार करता आणि गेली सहा महिने जनता मला ज्या पद्धतीने सांगते आहे की तुम्हाला दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये उभं राहायचं आहे, मी निवडणुकीला उभं राहायचं म्हणून सहा महिन्यापासून फिरतो असं नाही, मी गेली दहा वर्ष त्याच पद्धतीने फिरतो आहे, त्याच पद्धतीने वावरतो आहे. एकही दिवस माझा असा नाही की मी जनतेच्या विरहित आहे. आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्येच जेव्हा निवडणुकीची वारी व्हायला लागली त्यावेळेला लोकांनी ठरवलं होतं की तुम्हाला उभं राहायचं आहे. मी भाजपकडनं उमेदवार म्हणून मी माझा प्रयत्न चालू होता, परंतु भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं युती झाली आणि या युतीमध्ये शिवसेनेला ही जागा गेली. शिवसेनेला ही जागा गेल्यानंतर मी तिकडेही मागणी नोंदवली होती की मला तिकीट द्या, मी आपल्या पक्षामार्फत निवडणूक लढवू इच्छित आहे.
परंतु मला तिकीट काही मिळालं गेलं नाही. इतर नंतर जनतेची अशी मागणी सुरू झाली, तुम्ही सेनेकडनं तिकीट घ्या, नाही तर कोणत्याही पक्षाकडनं घ्या, पण तुम्ही उभे राहा, नाही तर शेवटी तुम्ही अपक्ष उभे राहा. असा जनमताचा कानोसा, जनतेचा आवाज आपणही स्वतः सर्वांनी ऐकला असेल. आजही हाच जनतेचा आवाज आहे आणि म्हणून जनतेने ठरवलंय की तुम्हाला उभं राहायचं आहे, अपक्ष उभं राहायचं आहे. हा जनतेच्या आवाजाला अनुसरून, जनतेच्या दबावाला अनुसरून, जनतेच्या या मताच्या गोष्टीला अनुसरून मी अपक्ष उभं राहायचं ठरवलेलं आहे.
शिर्डी मतदारसंघातील विविध शासकीय पदांवर केलेले काम आणि साईबाबा संस्थानचे सात वर्ष मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर केलेले काम तसेच खासदार म्हणून केलेली कामे ही जनतेने पाहिली आहेत. तर राजकीय समीकरणं बदलली, त्यामुळे जनतेची मागणी राहिली की उमेदवारी करावीच, त्यामुळे जनतेच्या कामांसाठी अपक्ष उमेदवार हा निर्णय घेतला असल्याचं वाकचौरे यांनी सांगितलंय.
माझा म्हणजे प्रवास जरी काही असला तरी माझं ध्येय एकच आहे की जनतेची सेवा. कोणत्याही गोष्टीतून जनतेची सेवा करणं हेच इप्सित आहे माझं. ते इप्सित मी जपलेलं आहे, त्या इप्सिताशी मी वा बांधील आहे आणि मी कुठेही कधी असलो तरी शेवटी मी जनतेच्या सेवेसाठी आहे. हे माझं वाक्य आहे की आपला माणूस आपल्यासाठी आणि शेवटच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा हेच माझं ब्रीद राहणार.
शिर्डीतील लोकसभा निवडणुकीसाठी उभे असलेले दोन्ही उमेदवार असे आहेत की एक सेटिंग तर दुसरे लोकांनी नाकारलेले आहेत, असेही यावेळी वाकचौरे यांनी बोलताना स्पष्ट केलं.
जे आज दोन चेहरे लोकसभेच्या रिंगणामध्ये आहे, एक चेहरा तर आपल्याला माहिती आहे की गेली पाच वर्षे या चेहऱ्यानं काही काम केलेलं नाही. म्हणजे जे खासदार आज सिटिंग खासदार आहे यांनी काही काम केलं नाही हे जनतेसमोर आहे. लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे आणि जनतेच्या आवाजामध्ये हेच आहे. मी सतत ऐकायला मिळतो की हे आमच्या गावात आले नाही, आम्हाला भेटले नाही, आमच्या प्रश्नाशी कधी समरस झाले नाही. हा जनतेचा जो आवाज आहे तो जनतेचा आवाज मला सांगतो की तुम्ही उभे राहा, अपक्ष उभे राहा. दुसरा आवाज, दुसरा जो चेहरा आहे हा चेहरा देखील जनतेने नाकारलेला आहे की जो चेहरा की ज्या चेहऱ्याबद्दल आता मी काय सांगायचं की ज्या लोकसभेमध्ये कायदे मंडळ आहे, कायदे होतात, त्या लोकसभेमध्ये तशा प्रकारचं भाष्य करणारी व्यक्ती पाहिजे, तशा प्रकारचा अभ्यास पाहिजे. ज्या व्यक्तीला म्हणजे मी म्हणणार नाही काय ते, परंतु ज्या पद्धती कुवत नाही अशा पद्धतीचा चेहरा आपण लोकसभेमध्ये पाठवणार का, हा माझा प्रतिप्रश्न आहे. आणि म्हणून दोन्ही चेहरे जनतेला नको आहेत. त्या भावनेतून जनता मात्र मनोमन आता त्रस्त झालेली आहे, मनोमन चिंतन करते आहे की या ठिकाणी वाकचौरेच पाहिजे. नाही, हा चुकीचा समज आहे की मी विखे पाटलांमुळेच काँग्रेसमध्ये गेलो होतो. मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की खरं म्हणजे मी ज्या वेळेला शिवसेनेचा खासदार होतो त्यावेळेला ज्या काही सर्व निवडणुका मी लढलो, मग ती अकोल्याच्या साखर कारखान्याची असेल, नगरपालिकांची असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीची असेल, या सर्व निवडणुकांमध्ये मला ज्या पद्धतीनं मी हार खाली त्यावेळेला मला असं वाटलं की हा जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये वेगळ्या प्रकारचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये आपण आपण काही प-, कोणत्याही पद्धतीने तग धरू शकणार नाही आणि म्हणून आपल्याला जर सेवा जर करायची आहे, या भागातील जनतेचा विकासच करायचा आहे तर चला प्रवाहाबरोबर, कारण त्यावेळेला तीन कॅबिनेट मंत्री होते आणि प्रवाहाच्या बरोबर जायचा हेतू ठेवून, जनतेची सेवा विकास करायचा हेतू ठेवून मी त्यावेळेला तो प्रवेश केला होता. तो चूक का बरोबर मी सांगणार नाही, परंतु मला कोणी प्रेशर केलं म्हणून मी गेलो असं नाही. आणि नंतर मी लगेच एक महिन्यामध्ये मी परत आलो, हे आपल्या समोर आहे. तर या बाबतीमध्ये मी ही सर्व जनतेची मतं आहेत. जनतेमध्ये असलेले सगळेच, मला तर सगळ्याच पक्षांचा पाठिंबा आज मिळणार आहे, सगळ्याच नेत्यांचा पाठिंबा मिळणार आहे आणि सगळी जनता माझ्याबरोबर असं मी समजतो. याचा परिणाम आपल्याला निवडणुकीमध्ये दिसेलच.